शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी पंधरा पासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी घेवडा बघू शकता. घेवडा हा तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो भेंडी बघू शकता. या क्वालिटीमध्ये भेंडी ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा तीस पासून सुद्धा तीस पासून तीस रुपये किलो पासून आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची हे तीस पासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता. वांग हे वीस पासून ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
चाळीस पंचेचाळीस
हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये वांग हे चाळीस पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
क्वालिटी दाखवा, Top quality.
मित्रांनो, या ठिकाणी पुदिना बघू शकता. पुदिना हे दोन ते चार रुपये, दोन ते तीन रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी लिंब बघू शकता. लिंब हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही. हे गाजर चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता. शापू हे पाच पासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
ए चला दोनशे रुपये.
त्याचबरोबर मित्रांनो शेवगा शेंग बघू शकता. या ठिकाणी शेवगा शेंग ही शंभर ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कैरी बघू शकता, ऐंशी ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर भुईमुग शेंग, भुईमुग शेंग बघू शकता, पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता तुम्ही. पावटा हा तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी पालक बघू शकता. पालक हा दहा ते अठरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. हे तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हे या क्वालिटीमध्ये हे वीस वीस पासून सुद्धा कारला आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळतंय.
मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा दोनशे रुपयांपासून ते चारशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. भारी माल हा चारशे रुपये कॅरेट याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा दोनशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची या ठिकाणी पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. भारी माल हा पन्नास रुपये किलो, त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो, फ्लावर बघू शकता. या ठिकाणी फ्लावर हा दोनशे ते अडीचशे रुपये कॅ-, कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये माल हा दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, घोसावळे बघू शकता. या ठिकाणी घोसावळे हे दहा सॉरी वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मुळा बघू शकता. मुळा या ठिकाणी आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अं, कढीपत्ता सुद्धा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पेरू बघू शकता. या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता, दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. सीताफळ कसं आहे? सीताफळ बघू शकता. सीताफळ हे वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. या ठिकाणी गावरान गवार शंभर ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बीट बघू शकता. बीट हे दहा पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पण या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता तुम्ही, हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता. बटाटा हा एकोणीस ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, खायची पानं बघू शकता. या ठिकाणी पानं ही पन्नास पासून ते ऐंशी रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी भुईमुग शेंग बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता. या ठिकाणी पिकाडोर मिरची ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर मित्रांनो राजमा बघू शकता. राजमा हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो आल्याचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आलं हे तीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
पाच किलो पाच किलो.
वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो या ठिकाणी केळी कॅरेट बघू शकता. केळी ही तीनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो बीन्स बघू शकता. बीन्स या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. हे कारलं पंचवीस म्हणजे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो गाजर बघू शकता. गाजर या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. गावरान गाजर या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो कोथिंबीर बघू शकता. या ठिकाणी कोथिंबीर ही दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कोबी बॅग बघू शकता. कोबी बॅग ही शंभर ते दीडशे रुपये. मित्रांनो या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला हे पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते या क्वालिटीमध्ये शिमला मिरची. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शिमला मिरची ही तीस पासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
टॉपचा माल काच.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
बोला की.
त्याचबरोबर मित्रांनो लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी पंधरा रुपये किलोपासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो आज लसणाचे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये लसूण हा पंधरा रुपये किलोपासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, ते बघू शकता. त्याचबरोबर चांगला माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी लिंब बघू शकता. वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो या ठिकाणी मेथी बघू शकता. मेथी ही दहा पासून ते अठरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो या क्वालिटीमध्ये माल बघू शकता तुम्ही. दहा पासून ते अठरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू हे आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्या पाहिजे फुकट विकते बारामतीला लय फुकट खाणार पाहिजे. दादाच्या दादाने पैसे कुठं नेलं कोणाचं?
मित्रांनो, या ठिकाणी काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा दहा पासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, हे पंधरा पासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर तांदूळचा बघू शकता, तांदूळचा हा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.